आता सोना पावस भरपूर लागता. आज मी केलंय कोकणी पध्द्द्तीची कुळथाची आमटी. कुळीत भिजत घातलेलं, त्याच्यानंतर ते असे एका फडक्यात घेऊन त्याचो पोटलो बांधून ठेवलं, म्हणजे तेका ना मोड येता मस्त. एक दिवस आड झालो की अशी मस्त तेका मोड येता. आणि ह्याची आमटी ना अप्रतिम लागता, करून बघा. स्वच्छ धुवून ठेवायचे ते अगोदरच, परत धुलास की मोड मोडतले. त्याच्यात घातलंय कांदो आणि कुकराक लावून ना 4 शिटयो काढून घेतले, म्हणजे सम शिजान येतात मस्तपैकी असे. व्यवस्थित शिजले की थोडे थंड करूक द्यायचे आणि मिक्सराक लावून बारीक करून घ्यायचे, म्हणजे पीठ करायचं त्याचं. थोडे डायरेक्ट कढईत ओतलं, त्याच्यात घातलं हळद, गरम मसालो, उकळी येऊक द्यायची, 2-3 कोकमा घालायची. नंतर मिक्सराक लावले बारीक ना कुळीत ते घालायचे, थोडा पाणी घालायचा, म्हणजे जाड ती पातळच बरी लागता हो. चवीपुरता मीठ आणि किंचितसं होय तो गूळ घाला, म्हणजे चव अप्रतिम येता. व्यवस्थित उकळीली की 2 चमचे कांद्या खोबऱ्याचा वाटप जा भाजके असतात आणि एक पेलो भरून ना नारळाचो रस घातलाय. अशी करून बघा, आवडतली तुमका. ह्याच्याबरोबर बटाट्याचा काप आणि मासे खातात त्या दिवशी ह्याच्याबरोबर सुक्या सुकाट एकदम चविष्ट लागतं. नंतर ठसठशीत लसणीची फोडणी दिलंय. अशी आमटी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.